रामटेक, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणासाठी ठाकरेंची शिवसेना अडून असल्याचं कळतंय. नागपूर, भंडारा गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावतीत काँग्रेसला जागा निश्चित झाल्यात, तर वर्ध्याची जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. महाविकास आघाडीत विदर्भातील दहा जागांचा गुंता मात्र कायम आहे. रामटेक आणि बुलढाणामध्ये काँग्रेसचा उमेदवार ठाकरेंच्या मशाल चिन्हावरती लढवता येईल का यावरही पडद्यामागे विचार सुरू असल्याचं कळतंय. तर वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा सुरू असल्यामुळे अकोल्याचा निर्णय बाकी असल्याची माहिती समोर आली आहे. तर याबाबत अधिक माहिती जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, रामटेक, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाण्यासाठी ठाकरेंची शिवसेना अडून असल्याचं कळतंय, नेमकी काय या मागची कारणं आहेत?
गार्गी, आपण पाहिलेलं आहे की विदर्भात दहा लोकसभेच्या जागा येतात आणि गेल्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये जे बैठकांचं सत्र सुरू होतं त्यामध्ये कोणती जागा कुणाला मिळावी यावर अजूनही एकमत झालेलं नाही. काही जागांचा तिढा भलेही सुटलेला असला मात्र विदर्भातील काही जागांविषयी अजूनही पक्षांमध्ये एकमत नाही आहे, खास करून महाविकास आघाडीमध्ये.
जी जी
आणि जे नेहमीचे परंपरागत ज्या जागा राहिलेल्या आहेत शिवसेनेच्या, ज्यामध्ये रामटेक, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या तीनही जागांवर शिवसेनेचे सिटिंग खासदार आहेत. भलेही ते आता शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, मात्र या सिटिंग गेटिंग फॉर्म्युल्याअंतर्गत या जागा शिवसेनेलाच मिळाव्या यासाठी ठाकरे गट अडून बसलेला आहे. त्याचबरोबर वर्धेची जी जागा आहे त्या वर्धेची जागा राष्ट्रवादी सोडण्यास सर्वानुमते एकमत झाल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर काँग्रेसला जे आहे त्या नागपूर, अमरावती, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया यापैकी ज्या पाच जागा आहेत त्या मिळणं जवळपास निश्चित झालेलं आहे. मात्र सोबतच आता ज्याप्रमाणे कमळाच्या चिन्हावर म्हणजे भाजपच्या चिन्हावर शिंदे आणि अजितदादांचे उमेदवार निवडणूक लढवावे अशी माहिती समोर येते, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीमध्ये देखील त्या प्रकारचे प्रयत्न सुरू असल्याचं सुरू होत आहे.
जी
आणि त्यामध्ये रामटेक आणि बुलढाण्यामध्ये जे आहेत ते काँग्रेसचे जे उमेदवार आहेत किंवा काँग्रेसचे जे नेते आहेत त्यांनी शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर लढावा का याबाबत देखील चर्चा सुरू असल्याची माहिती मिळते.
जी जी
त्यामुळे येत्या काही दिवसात नक्कीच या जागांवर निश्चिती होणार आहे उमेदवार. मात्र त्या अगोदर जे आहे ते ठाकरे गट अडून बसलेले. आता ही जागा नेमकी कोणाच्या पारड्यात जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी जी नक्कीच या दहा जागांचा जो तिढा आहे तो कधी सुटेल नेमका यावरती काय निर्णय होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
गार्गी.
जितेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.